रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली,
हरी विठ्ठला.
रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे माऊली, माऊली जय हरे माऊली, जय हरे जय हरे माऊली, माऊली
माऊली माऊली माऊली
माऊली माऊली जय हरे माऊली, माऊली माऊली जय हरे माऊली, जय हरे माऊली, माऊली माऊली जय हरे माऊली. वाजवा वाजवा बाई जरा, माऊली कटाळले, माऊली कटाळले. जय हरे माऊली, जय हरे, जय हरे माऊली, जय हरे माऊली, जय हरे, जय हरे, जय हरे माऊली.
नमस्कार माऊली, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, जय हरे. चालून चालून कंटाळले का माऊली? जय हरे माऊली. कसं काय घाट चढला माऊली? मजेत चढला घाट?
हो,
हा
बोलायला एक चान्स.
बोला बोला की, बोला की, या इकडे पुढं बोला. काय म्हणताय माऊली? हा बोला.
हा
जय हरे माऊली. जय हरी माऊली. कसं काय घाट?
हो, लई आहे चढायचा, लई मोठा आहे.
दिवे घाट कसं आहे? हा लय मोठा आहे, कंटाळा आला का? जय हरे माऊली, माऊली माऊली माऊली, जय हरे माऊली, जय हरे, जय हरे, जय हरे माऊली.
जय हरी.
बोला.
जय हरी माऊली.
जय हरे माऊली. कसं काय दिवे घाट आहे?
आज हा दिवे घाटासारखा घाट लय भारी आहे.
हा किती किलोमीटर अंतर असेल
हा आ, पाच ते सहा किलोमीटर असेल बघा कमी जास्त.
घाटाचं अंतर?
हो, घाटाचं अंतर.
आणि मुक्कामापासून सासवड किती अंतर असेल?
हा मुक्काम ते असेल तीस ते चाळीस किलोमीटर.
हा मग एकदम अवघड टप्पा.
हो, डायरेक्ट आपलं.
तुम्ही दिंडीमध्ये सामील आहे का कसं आहे?
हो, दिंडीमध्ये.
कोणती दिंडी आहे?
माऊलीची.
हा पण तुमची दिंडी नंबर?
एकशे पस्तीस दिंडी क्रमांक.
रथा मागं का पुढं?
रथाच्या पाठीमागं.
पाठीमागं.
हो, दिंडीचं नाव आता ते काय आता बघितलं
दिंडीचं नाव काय?
बरं, तुमचं म्हणजे कोणत्या गावची दिंडी आहे?
आमची राजपिंपरीची, गेवराई तालुका, बीड जिल्हा.
तालुका बीड जिल्हा. अरे वा, कधी आला तुम्ही पुण्यात आळंदीमध्ये?
हा, प- परवा दिवशी.
परवा दिवशी.
हा.
आता किती माणसं आहेत दिंडीमध्ये?
हा, कमी जास्त दोनशे माणसं आहेत बा.
दोनशे. बाकी गाड्या पुढे गेल्यात?
हो. हा, नाही, गाड्या पाठीमाग आहेत, माणसं चालतात गाड्या पाठी.
बाकी वारकरी कुठे गेलेत?
गर्दी असल्यामुळे वारकरी चालत येत ना दिंडीवर.
चालल्यात.
हो, धन्यवाद.
बाबा धन्यवाद माऊली.
ओके.
जय हरी माऊली.
कोणत्या ह्याच्यात येईल ती?
हां, ते उद्या डॉक्युमेंटरी मराठी.
कोणत्या ह्याच्यात येईल? नाही घ्यायचं त्यांचं बोलाय.
हा मग जय हरी माऊली. जय हरी, जय हरी. जय हरी माऊली. आजी कसं काय गड चढता नाही वाटलं? बरं वाटलं. काय त्रास वगैरे काय?
काहीच नाही, एकदम सुरक्षित प्रवास.
जय एकदम भारी मजेत.
हो, एकदम परफेक्ट.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली. माऊलीच्या कृपानं गुडघे गाडगे काही चुकत नाही.
जय हरी बाबा.
एकदम ताट चालतो आम्ही, एकदम प्रवास एकदम सुखाचा.
बरोबर.
दिंडी पण सुखाचा आहे, काही काही रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी.
जय हरी, जय हरी माऊली. बाबा बाळा इकडे माऊली.
इथं बघ इकडे. हा बोल.
माऊली वा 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 वा. जय हरी माऊली. जय हरी माऊली.
माऊली जय हरी, जय हरी, जय हरी,
जय हरी, जय हरी माऊली. जय हरी, जय हरी, जय हरी माऊली. कोणचं गाव माऊली? जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी हिंगोली.
हरी. हिंगोली, हिंगोली, हिंगोली.
जय हरी, जय हरी. हा जय हरी विठ्ठल. हम्म माऊली. जय हरी माऊली. जय हरी माऊली. जय हरी माऊली. जय हरी माऊली. जय हरी.
जनाच्या घरी गोडीले जाते, जनाच्या घरी गोडीले जाते, जोडले नाते पांडुरंगा, पांडुरंगा जोडले नाते पांडुरंगा, पांडुरंगा
वा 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 माऊली. माऊली. जय हरी माऊली. बघा ना. जय हरी माऊली. या इकडे हळूहळू, मी गर्दी व्हायची नाही मागं. हळूहळू पुढे या. <laughs> गर्दी होती, आपण थांबलं ना गर्दी होती, गर्दी झाली नाही पाहिजे. जय हरी माऊली. आपण थांबलं की गर्दी होणार.
जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी,
हरी माऊली,
जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, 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 जय हरी, जय हरी. बिंदास. आजी गाव कोणचं?
परभणी,
परभणी. तालुका?
हिंगोली, हिंगोली, हिंगोली.
हा, हिंगोली तालुका.
हो.
किती माणसं आहे तुम्ही वारीमध्ये?
सहा सहा सहा.
हा, सहा माणसं आहेत. कसं काय वाटलं दिवेघाट चढतानी?
बरं झालं. हे काय घाम आला की असा?
आला का कंटाळा आला का?
नाही नाही, दुखतेच पाय जराशी.
बाय जरा बरोबर थोडा बरा.
हा हा, चालेल.
किती तुम्ही सहा जण आहे का? बघा मग. ओके, धन्यवाद माऊली. जय हरी माऊली म्हणा, जय हरी.
जय हरी, जय हरी.
परभणी तालुका, जिल्हा ना बीडचं तुमचे?
बीड जिल्हा, बीड जिल्हा, परळी तालुका.
होय, परळी, वैजनाथ परळी. बा म्हणा अभंग आहे का छोटा आहे का आवड? म्हणा कोणचा म्हणा बारका एक एक कडवं म्हणा अभंगाचं,
जाय तू पंढरी म्हणा.
एक अभंग म्हणा. ठेवा खाली दोन मिनिटं.
जाय जाय तू पंढरी, जाय तू पंढरी, जाय जाय तू पंढरी, जाय तू पंढरी. होय होय वार करी, वार करी, होय होय वार करी, वार वारकरी जाय जाय तू पंढरी, जाय तू पंढरी, जाय जाय तू पंढरी, जाय तू पंढरी.
जय जय रामकृष्ण हरी. मोठा अभंग आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली बोला. जय हरी माऊली बोला, काय म्हणताय?
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, भवती शोभे ती समाधी, भवती शोभे ती समाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
घेतली. वा वा. ये टाळी वाजवा.
शिनमुखा पुढे अज्ञान वृक्ष, देवा येती देती साक्ष. शिनमुखा पुढे अज्ञान वृक्ष, देवा येती देती साक्ष, समाधी घेतली आळंदी.
ये रामकृष्ण हरी माऊली. कोणचं गाव?
नांदेड, नांदुसा गाव, नांदेड जिल्हा बी नांदेड.
नांदेड. तालुका? नांदूचा गाव. तालुका नांदेड. बघा किती माणसं आहेत
माणसं
दिंडीमध्ये?
तीनशे माणसं.
तीस माणसं आहेत. ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, माऊली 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 माऊली. आजची चला. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली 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 माऊली. दिंडी कोणती?
हातगोळे, तालुका चंदगड, कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्हा. हो द्या अभंग एखादा चांगला मस्त. हा हा अभंग म्हणा,
चालू करा, चालू करा का?
चालू करा.
चालू करा.
हा जय हरी माऊली.
जय हरी माऊली, जय हरी माऊली, हरी जय हरी माऊली, जय हरी. लय गर्दी झाली माझी. दिंडी कोणती आहे माऊली?
जालना जालना.
जालना. जाऊ द्या जालना. माऊली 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 माऊली. हा, गर्दी चालू आहे. माऊली जय हरी माऊली,
जय हरी जय हरी.
हरी माऊली जय हरी. चला माऊली, जय हरी माऊली, सावकाश. जय हरी माऊली, जय हरी जय हरी. चला चला, चहामुळे गर्दी झाली, चहा वाटप चालू आहे.
माऊली रामकृष्ण.
माऊली चहा वाटप चालू आहे माऊलींना. जय हरी माऊली. सावकाश सावकाश, चहा वाटप चालू आहे, चहा वाटप, चहा वाटप चालू आहे. सावकाश सावकाश. मावशी आहे पुढं, पुढं पण आहे, पुढं पण आहे चहा, चहा पुढं पण आहे, चहा पुढं पण आहे. दोन ठिकाणी, तीन ठिकाणी चहा आहे. जय हरी माऊली, जय हरी. चहा दोन ठिकाणी आहे. चला जय हरी माऊली. हा ना, बरं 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 या. जय हरी माऊली.
म्हणा
पंढरीचा पांडुरंगा भेट दे मला, पंढरीचा पांडुरंगा भेट दे मला.
गर्दी लय, गर्दी लय, गर्दी लय, लय गर्दी, अफाट गर्दी.
नाही का?
जय हरी माऊली, जय हरी. एक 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 घ्या, एक एक घ्या. चहा घ्या, चहा घ्या माऊली, चहा घ्या. लय अफाट गर्दी, फुल गर्दी आहे. जय हरी माऊली. हा, दिंडी कोणची माऊली? जालना. पाठीमागे आहे का? म्हणा अभंग, चालता बोलता म्हणा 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 म्हणा. एखादा बारका छोटा अभंग हो द्या. तली आळंदी जालना. जय हरी माऊली. मावशी इकडे आतमध्ये वा.
आता संपली ना.
बॉटल पाठीमागे राहील.